स्वर्णिम कोकण, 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 स्वर्णिम कोकण.
इकडे गाव विहीर हा स्वच्छ पाणी. थंय एक नालो हा, झरो हा कायमस्वरूपी. हय ना सगळी रबला. हो फॉरेस्टसाठी न्ही, हत्तीसाठी फॉरेस्टने चर मारलेला इकडनं पूर्णपणे रस्त्यावर हे येता पाणी जाणार.
तर मित्रांनो, तिलारीचो भाग 1 तुम्ही बघितलोच असतालाच, तर हो असा भाग 2. तर अशा प्रकारे आम्ही तिलारी घाट चढाक सुरुवात केलो. जसे आम्ही घाट चढाक सुरुवात केलो तसे छोटे मोठे प्रवाहित झालेले धबधबे आमका दिसाक लागले आणि येथील वातावरण आणि या ठिकाणी उभी असलेली छोटी मोठी पब्लिक बघून आपला पण मन अगदी धबधब्याखाली आंघोळ करण्यासाठी उल्हासित होऊन जाता. तिलारी घाट चढत असताना इथे एका ठिकाणी एक छोटीशी केबिन बांधलेली माका दिसली आणि या ठिकाणी एक मशीन लावलेली होती. तर अशा समशान जाग्यावरती ही अशी केबिन का लावलेली असा याची माहिती आपण माझो मित्र अजय याच्या तोंडून ऐकूया.
आपण आता आहोत ना ते वीजघर गावामध्ये आहोत आणि वीजघर गावाला नाव हे इथे एक वीज निर्मिती केंद्र आहे. ते पूर्ण या डोंगरामध्ये आहे. या डोंगरामध्ये आतमध्ये भुयार खंदून वीज निर्मिती केली जाते आणि त्याला वीज निर्मिती तिथे करतात तिथल्या कर्मचाऱ्यांना किंवा तिथे ऑक्सिजन जे पाहिजे त्या भुयारामध्ये ते या भुयारामधून घेतात. इथं फॅन लावलेला आहे, फॅन तो इथून पूर्ण इथून खाली जाण्यासाठी वाट पण आहे. या फॅनद्वारे खाली ऑक्सिजन घेतलं जातं. आणि जर पर्यायी मार्ग म्हणून आपल्याला जर पाहिजे असेल, म्हणजे कर्मचारी जर फसले वीज निर्मिती करताना, काहीतरी काम करताना समजा ते तिथे फसले, तर पर्यायी मार्ग म्हणून इथून ते वर येऊ शकतात या डोर ओपन करून.
मित्रांनो, ॲक्च्युली या ठिकाणी प्रचंड मोठी मोटर लावलेली असा आणि या मोटरच्या पुढे बघा आपणाक रस्तो दिसता आणि ही वाट सरळ भुयारामधून जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटर ही वाट आतमध्ये असा आणि ती सरळ ज्या ठिकाणी पॉवर पॉईंट असा, म्हणजे ज्या ठिकाणी पॉवर प्लांट असा त्या ठिकाणी ऑक्सिजन जाता, त्यासाठी तो रस्तो असा. तर आता आपण वीजघर पॉवर प्लांट बघूक जाऊया, पण या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी अलाउड नाही असा. तर वीजघर पॉवर प्लांट जो असा ह्यो पूर्णपणे डोंगराच्या आतमध्ये जवळजवळ 1.5 ते 2 किलोमीटर भुयारातून रस्तो खोदलेलो असा. तर आपण तो फक्त तेवढीच शूटिंग करू शकतो, तर तेवढाच फक्त तुम्ही अनुभव घ्या, कारण पॉवर प्लांटची शूटिंग करण्यासाठी सक्त मनाई असा. तर मित्रांनो, या ठिकाणी आम्ही परमिशन्स पास वगैरे काढले आणि त्याच्यानंतरच तुम्ही आतमध्ये एंट्री करू शकताय. तर हो पूर्णपणे डोंगर बघा, ह्या कातळ असा आणि काळ्या रंगाचे दगड असत आणि हो पूर्णपणे खोदून आतमध्ये 1.5 ते 2 किलोमीटर रस्तो केलेलो असा पॉवर प्लांटसाठी. कारण कोल्हापूरवरून एक पाण्याची लाईन डोंगराच्या आतमधून ड्रिल करून टाकलेली असा आणि ती सरळ त्या टर्बाईनवरती इलेली असा. कारण वीज निर्मिती करण्यासाठी टर्बाईन ही फिरवली जातात पाण्याच्या प्रेशरने. तर पाण्याचं प्रेशर जास्त मिळावं होयो म्हणून ही जवळजवळ 1800 मीटरची लाईन पाण्याच्या डोंगराच्या आतमधून टाकलेली असा आणि ती सरळ टर्बाईनवर पाणी पडतं आणि ते टर्बाईन फिरून या ठिकाणी वीज निर्मिती तयार होते आणि ती वीज या ठिकाणाहून गोव्यामध्ये गोवा इंडस्ट्रीजला निघून जाता. मगाशीच सांगितल्याप्रमाणे आमचो पॉवर प्लांट वगैरे बघून झालो. फक्त या ठिकाणी पॉवर प्लांटचा जो प्रोजेक्ट असा त्याचं या ठिकाणी होर्डिंग लावलेलं असा. तर त्या ठिकाणी पाणी कुठल्या धरणातून कोल्हापूरवरून कुठे कुठल्या टाकीमध्ये येतं आणि डोंगरामधून ड्रिल खोदून कुठून टर्बाईनवरती पाणी पडतं आणि टर्बाईन कुठे फिरता याचं फक्त या ठिकाणी नकाशा लावलेलो असा. या ठिकाणी बघा, हे रेड कलर सिग्नल हा तो टर्बाईन असा बघा, खाली फॅन दिसता आणि डोंगराच्या आतून बघा एक उभी लाईन दिली असा. तर टर्बाईन या ठिकाणी फिरून ही वीज निर्मिती होते. आपण फक्त एवढंच बघू शकतो. या प्रोजेक्टच्या आतमध्ये जे टर्बाईन्स वगैरे फिरतात, लाईन्स कुठे लिहत हे फक्त आपण डोळ्यानेच बघू शकतो. तिकडे समोर जाऊन त्या ठिकाणी शूटिंग करण्यासाठी सक्त मनाई असा. आणि हे सगळं आम्ही बघितला आणि त्याच्यानंतर आम्ही ह्या भुयाराच्या बाहेर पडलो. तर प्रचंड मोठं पाऊस सुरू झालेलो या ठिकाणी. तर मित्रांनो, आता तिलारी घाटाचो मुख्य प्रवास सुरू झालेलो असा चढण्यासाठी. आणि तिलारी घाटाचा ह्या सौंदर्य तुमचा नेत्र सुकवणारा सौंदर्य असा, नक्की बघा. पण हो घाट खूपच खतरनाक असा. या ठिकाणी 23 वेगवेगळे नागमोडी वळणं असत आणि हो घाट ॲक्सिडेंट पॉईंट्स असा. त्यामुळे फक्त आम्ही मजा करत गेलो, पण जीव सांभाळून तुम्ही पण कधी आलात तर जीव सांभाळून मजा करा. ह्या तिलारी घाटाच्या जंगलामध्ये वेगवेगळे विविध प्राणी पण असत. वाघ, बिबट्या, हरिण, भेकर, खूप प्रकारचे प्राणी मित्रांनो इकडे असत.
ह्या पॉइंटार आमका एका टायमाक दोन दोन बिबटे, म्हणजे समोर एक गेलो, ह्यो आमच्या पाठीमागे ह्यो होतो मित्र माझा गाडी घेऊन तेव्हा ह्याची त्याबरोबर पुढलं ह्यो.
आम्ही जसजसे तिलारी घाटवर चढून गेलो तसे उंच उंच डोंगर आमका दिसाक लागले. मान्सून सुरू होण्या अगोदर हेच डोंगर पूर्णपणे पिवळे आणि भकास झालेले असतात आणि पाऊस सुरू होताच हे उंच उंच डोंगर हिरवेगार होऊन जातात. याच उंच उंच डोंगरामधून छोटे मोठे धबधबे प्रवाहित होऊ लागतात आणि हे धबधबे नदीच्या स्वरूपामध्ये समुद्रात जाऊन मिळतात. तुफान सुटलेलो वारो आणि याच वाऱ्याबरोबर अलगद पुढे पुढे जाणारा ह्या धुक्या, ह्याच धुक्या एकत्र जमून ह्याचे मोठमोठे ढग बनतात आणि वारो लागताच हेच ढग पुढे पुढे सरकू लागतात. वाऱ्याबरोबर लांब लांबपर्यंत गेलेले हे ढग प्रत्येक गावागावामध्ये पाऊस पडण्याचा काम करतात. ह्या घाटामध्ये गाडी चालवतेवेळी अत्यंत स्लो चालवची लागता, कारण कधी कुठून समोरून वाहन येईल ह्या आपणाक समजाचा पण नाही, कारण सगळेच रस्ते नागमोडी वळणावळणाचे आणि खतरनाक पण असत. हल्लीच 8 दिवसापूर्वी या ठिकाणी एका आयसरचा ॲक्सिडेंट झालेला असा. ह्या पॉइंटचा नाव मौत का कुवा असा असा.
आपटली गाडी ना
गेली ती कापाटली
आणि हा पिलर त्यानेच तोडला काय?
हा तो किती तरी तरी करून तोडले ना. हे केल्यावर नाही तरी 15 तरी झाले.
भयानक मरे.
अरे विजय, ह्यो असो असो गेलो बाईक चढली की नाही गाडी?
ह्या जायचा नाही मग खाली.
नाही नाही, अरे ह्या जागेवर ना एका दिवशी 3 ऍक्सिडेंट झाले.
घाटाची मजा घेत घेत आम्ही असेच एका सुंदर पॉईंटवर येऊन पोचलो. तर मित्रांनो, माझ्या डोक्यावरती जी इलेक्ट्रिसिटीची लाईन असा ही कोल्हापूरवरून इलेली असा. ही लाईन वीजघर पॉवर प्लांटला मिळता आणि या ठिकाणी दोन्ही ठिकाणच्या लाईन एकत्र होऊन एकच लाईन गोव्यामध्ये करंट पास करून घेऊन जाता. तुमच्यासाठी एक धोक्याची सूचना सांगते, कधी पण ह्या इलेक्ट्रिक लाईनच्या खाली पावसामध्ये उभे राहू नका किंवा फोटोशूट्स, ड्रोन उडवणं किंवा इतर काही गोष्टी करणं कधीही करू नका, कारण या लाईनचो करंट प्रचंड मोठो असा आणि तो करंट खाली तुमका पास पण होऊ शकता. चला तर मित्रांनो, तुमका आता एक तिलारी घाटातील रानभाजी दाखवते.
काढ बघूया. ह्या बुळबुळीत नाही मा
काय बरे हा
तो ना खाली असा तो. सावकाश रे बाबा, नाही गावणार नको हा. रिक्सवर काय, रिक्सवर काढू नकोस.
माझं शूट घेतलं.
तर वाढतो. प्रोफेशनल चोर मिळतो नाही. आम्ही आता कोमची काढायला चाललेलो आहोत.
खया है तो मा डोळ्यात ह्या घालशीत.
इथे कोमची काय ते भूत्र दोन तीन.
हो ना.
तुमच्या भाषेत काय म्हणतात का?
जळू.
जळू.
आणि तुळसगाव म्हणजे काढ लोणचा घालू आहे, लोणचा नाही का खाराक घालू आहे.
मित्रांनो, हे कणकीचे कोंब काढतेवेळी सांभाळून काढूचो लागता, कारण ह्या जंगलांमध्ये जळू पण असत, जे का आपण लीच इंग्लिशमध्ये म्हणतो किंवा ही लोक कांटा म्हणतात. हे जळू एकदा तुमच्या अंगाक लागलो की रक्त पिल्याशिवाय सोडूचोच नाही, रक्त पिपासू असतात.
असं तिकडे
ह्याच्यावरती मीठ किंवा तंबाखूचं पाणी सोडायचा, मग हे मरून जातात.
माका दिसलोच नाही कसे. काय करतो त्या कोंबांना सांग.
ही रानभाजी आहे, ही अशा घाटामध्ये वगैरे भेटते आपल्या कोकणामध्ये. आणि या भाजीचं लोणचं करतात, लोणचं करून खाऊ शकता तुम्ही, भजी करू शकताय, फ्राय करू, हो भजी पण रव्यामध्ये फ्राय करू शकता, तिखटमध्ये, म्हणजे जसे माशाचे आपण प्रकार करतो भाजून तसे सेम करता येत तसे.
भजी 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 पण सेम तसं.
आणि पौष्टिक भाजी, आयुर्वेदिक भाजी, ही सोलावी लागते. त्याचा काही भाग असतो असा नरम, म्हणजे नखाने तुम्ही जर लावून बघितला तर कळतो की हा नरम आहे, तो तेवढा घ्यायचा. आणि ही भाजी जसं आपण बरणीमध्ये घालून ठेवतो लोणचं कसं करून आंब्याचं ठेवतात, तर वर्ष 2 वर्ष काहीच होत नाही या भाजीला, कधी पण एनी टाइम तुम्ही घेऊ शकताय.
कणकीचे कोंब काढता काढता अचानकच प्रचंड मोठं वारं आणि पाऊस येलो आणि आमची अवस्था आता काय झाली ती बघा. पाऊस सुरू झालो की खालचे डोंगर बघा पूर्णपणे सफेद होऊन जातात आणि सुंदर असा धुक्या वर वर येऊ लागता.
ना?